नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या 5व्या अध्यायाचा म्हणजेच कर्मसंन्यास योगाचा चौथा श्लोक. साङ्ख्ययोगौ पृथग् बालाः प्रवदन्ति न पण्डिताः एकमप्यास्थितः सम्यक् उभयोर्विन्दते फलम्. सांख्ययोग किंवा कर्मसंन्यास योग आणि कर्मयोग हे भिन्न फळ देणारे आहेत असं अज्ञानी लोक म्हणतात. ज्ञानी पंडित असं म्हणत नाहीत. मनुष्यानं दोन्हीपैकी एकाचं जरी यथाशास्त्र अनुष्ठान केलं तरी तो दोन्ही मार्गांचं फळ संपादन करतो. भगवान श्रीकृष्ण इथे कर्मसन्यास योगालाच सांख्य म्हणतात आणि कर्मयोगाला योग असं म्हणतात. दोन्हींचे मार्ग जरी वेगळे असले तरी त्यांचं फळ मात्र एकच आहे हे ते इथे स्पष्ट करतात. संत ज्ञानेश्वर महाराज या श्लोकाबद्दल सांगतात, एरवी तरी पार्था जे मूर्ख होती सर्वथा, ते सांख्य कर्मसंस्था जाणती केवी. सहजे ते अज्ञान म्हणौनी म्हणती हे भिन्न, एरवी दीपाप्रती काई अनान प्रकाशू आहाती. म्हणजे अरे अर्जुना, एरवी तरी जे सर्वथा अज्ञानी आहेत ते संन्यास, ज्ञान, योग इत्यादी कसं बरं जाणतील? ते अज्ञानी असल्यामुळंच हे दोन्ही मार्ग भिन्न भिन्न आहेत असं म्हणतात. अरे, दिवे जरी वेगवेगळे असले तरी त्यातून मिळणारा प्रकाश हा कधी भिन्न भिन्न असतो का? अज्ञानी मूर्ख माणसांना कर्मयोग म्हणजे काय हे कळत नाही आणि कर्मसन्यास म्हणजे काय हे देखील कळत नाही. मग त्यांचं फळ मिळण्याचा प्रश्नच येत नाही आणि फळ मिळालं नाही तर मग त्याला त्यामध्ये काही फरक आहे का नाही तेही कळण्याचा संबंध येत नाही.
परंतु या दोन्ही मार्गांपैकी एकाचं यथाशास्त्र अनुष्ठान ज्यांनी केलं आहे, ज्यांनी त्यातलं सत्वरूप अनुभवलं आहे, ते पुरुष फळाच्या एकरूपामुळं दोन्ही मार्गांना एकच मानतात. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. साङ्ख्ययोगौ पृथग् बालाः प्रवदन्ति न पण्डिताः एकमप्यास्थितः सम्यक् उभयोर्विन्दते फलम्. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या एकेका श्लोकाचं ज्ञानेश्वरीवर आधारित सहज समजेल अशा साध्या सोप्या मराठी भाषेमध्ये असंच सखोल निरूपण ऐकण्यासाठी A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि शेअर करून थोडं पुण्यही कमवा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.